नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक दोन एक दोन हजार सव्वीस, पुणे गुलटेकडी कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये एकशे सत्तर गाडी आवक आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, कालच्या आवकच्या तुलनेनुसार आज आवक वाढलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये टॉप काही वक्कल क्वचित वक्कल दोन हजार एकवीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर एक नंबर कांदा मार्केट हे सतराशे ते एकोणीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये कांदा भाव उतारलेले दिसून येत आहेत दोन ते तीन रुपयाने. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सविस्तर पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक एकशे सत्तर गाडी, तर नवीन कांदा सत्तर गाडी, जुना कांदा शंभर गाडी, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, तर सरासरी दर एक हजार सहाशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये एक नंबर कांदा मार्केट हे सतराशे अठराशे एकोणीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर दोन नंबर कांदा गुलटी कांदा हा चौदाशे पंधराशे सोळाशे रुपये गेलेला दिसून येत आहे. तर तीन नंबर कांदा हा अकराशे ते चौदाशे रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर चिंगळी कांदा हा नऊशे ते अकराशे रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये कांदा भाव थोडेफार उतरलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.